हमरापुर विभाग प्रीमियर लिग दोन हजार पंचवीसच्या चौथ्या पर्वाच्या ऑक्शन डे सोहळ्याचे आयोजन दहा डिसेंबर रोजी रविराज फार्म हाऊस येथे युवा नेते वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत, त्यांच्या खेळाला वाव देऊन तळागाळातून चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. खेळाडूंनीही चमकदार खेळ करून सामन्यामध्ये रंगत आणायचे असल्याचे युवा नेते वैकुंठ पाटील यांनी ऑक्शन डे सोहळ्याप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितले. क्रिकेटची आवड असणाराच क्रिकेट सामने भरवत असतो व क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देत असतो. हे काम वैकुंठदादा हे उत्तम प्रकारे करत असून खेळाडूंना मैदान उपलब्ध करून देत असल्याचे समाजसेवक दत्ता कांबळे यांनी सांगितले. या क्रिकेट सामन्यांचा थरार दोन जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत क्रिकेटप्रेमींना पाहायला मिळणार आहे. यावेळी युवा नेते वैकुंठ पाटील, भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील, समाजसेवक दत्ता कांबळे, हिरामण कोकाटे, निळकंठ म्हात्रे, गोपीनाथ मोकल, ॲडव्होकेट रोशन सावंत, महेश भिकावले, पत्रकार विजय मोकल, ॲडव्होकेट जगदीश पाटील आदी मान्यवर तसेच अध्यक्ष सत्यादादा पाटील, उपाध्यक्ष समाधान पाटील, सचिव जयेश पाटील, सल्लागार विनायक पाटील, खजिनदार दिगंबर नागे, सहसल्लागार दत्तात्रय म्हात्रे उपस्थित होते. या स्पर्धेत दादर, रावे, सोनखार, उर्णोली, कळवे, जोहे, तांबडशेत, हनुमानपाडा, डावरे, कोपर, हमरापूर, वरेडी, खारसापोली, नवघर, अंतोरे, पाटणेश्वर हे सुपर सोळा संघ सहभागी होणार आहेत. या स्पर्धेत विजेत्या संघास एक लाख रुपये व आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक पन्नास हजार व आकर्षक चषक, तृतीय व चतुर्थ क्रमांक पंचवीस हजार आणि आकर्षक चषक देण्यात येणार असून ही स्पर्धा जोहे येथील जय गिरोबादेव मैदानावर खेळवण्यात येणार आहे. Janoday करिता विनायक पाटील, पेण.